बातमी आहे बिल्किस बानो प्रकरणातली. बिल्किस बानो प्रकरणामध्ये आज सुप्रीम कोर्टामध्ये निर्णयाची शक्यता आहे. अकरा आरोपींच्या सुटकेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. दोन हजार दोन मध्ये गुजरात दंगलीमध्ये बिल्किस बानो यांच्यावर अत्याचार झाला होता. हा सगळा प्रकार आहे तो आणि त्याच्या संदर्भात आज निर्णय येऊ शकतो. प्रतिनिधी शिवाजी काळेंकडून आणखी अपडेट्स घेऊया. शिवाजी, काय नेमके तपशील आहेत, आज निर्णय येण्याची शक्यता आहे का?
बिल्किस बानो प्रकरणामध्ये दोषी असलेल्या अकरा आरोपींची दोषींची सुटका करण्यात आली होती ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये. गुजरात सरकारने या आरोपी या दोषींचं वर्तन चांगलं असल्या कारणानं त्यांची जी जन्मठेपेची शिक्षा होती ती माफ केली होती आणि माफीनंतर या लोकांना सोडण्यात आलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा बिल्किस बानो सर्वोच्च न्यायालयात दाखल झाली होती. याचा पूर्ण खटल्याची सुनावणी झाली. खटल्याच्या सुनावणीनंतर बारा ऑक्टोबरला सर्वोच्च न्यायालयाने आपला निर्णय राखून ठेवला होता. त्या संदर्भात आज निकाल येणार आहे. साधारण अकरा दिवस सलग या प्रकरणाची सुनावणी झाली होती.
जी.
ज्या पद्धतीने बिल्किस बानोवरती अत्याचार झाले होते अशा खटल्यामध्ये किमान तरी दोषींची शिक्षा माफ केली जाऊ नये अशा संदर्भातल्या प्रतिक्रिया देखील समोर आल्या होत्या.
हम्म, हम्म.
मात्र गुजरात सरकारने या सर्व आरोपींचं वर्तन चांगलं आहे या या कारणास्तव या लोकांना सोडण्यात आलं होतं. या सगळ्या प्रकरणावरती सुनावणी झाल्यानंतर आज न्यायाधीश बी व्ही रत्ना आणि न्यायाधीश उज्ज्वल भुयन याचा निकाल देणार आहे.
हम्म. जी.
त्यामुळं या प्रकरणावरती नक्की काय निकाल लागतो या यावरती देशासह जगाचं लक्ष लागलेलं असणार आहे. कारण दोन हजार दोन चे गुजरात दंगल ही मोठी ठरली होती.
हम्म.
मोदी यांच्या काळामधील ही दंगल आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणावरती काय निकाल येतो हे पाहणं महत्वाचं असेल.
हम्म. जी शिवाजी, आणि वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट्स घेऊच. धन्यवाद तुर्तास दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.